shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 2 जुलैला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत योगिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मात एकादशीचे विशेष महत्त्व सांगितले जाते. एकादशी ही महिन्यातून दोनदा येते. पहिली म्हणजे कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात. परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. या योगिनी एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो आणि अनेक प्रकारची पापे ही नष्ट होतात असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या हातून थोडेफार पाप ही होतातच आणि या पापातून मुक्त होण्यासाठी जर आपण या एकादशीचं व्रत केलं तर नक्कीच सर्व वाईट कर्मातून आणि पापातून व्यक्तीची मुक्तता होते. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या योगिनी एकादशी दिवशीच आपल्याला सकाळी घरामध्ये या एका झाडाचं पान हे आणायचं आहे. हे पान घरात आणल्याने कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होते आणि 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला या योगिनी एकादशी दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी हा उपाय तुम्ही 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे योगिनी एकादशी जी आहे तर ती इच्छापूर्तीसाठी, वाईट कर्म आणि पापातून मुक्त होण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी सर्वजण व्रत करतात असं नाही. ज्यांना शक्य होईल त्यांनी व्रत आवर्जून करा, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेसोबतच काही उपाय जर केले तर नक्कीच वाईट पापातून त्या व्यक्तींची सुटका होते. तर पहा, हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या जीवनातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल. आणि मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर अशा वेळी हा उपाय केल्याने नक्कीच इच्छित मनोकामना ही पूर्ण होते. मग तुमची इच्छा ही कुठलीही असू शकते. धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा इतर कुठली इच्छा ही पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की या योगिनी एकादशीला करून पहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे आणि तीनही उपाय अतिशय प्रभावी आहे. तर पहा, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, दरिद्री आणि गरिबी ही निघून जाण्यासाठी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. या पिंपळ वृक्षाला जल अर्पण करून या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून आणायचं आहे. हे पान तुम्ही तोडून आणल्यानंतर स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे. यानंतर लाल चंदन तुम्हाला घ्यायचं आहे. चंदनाची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला वरती पानावरती राम असं अक्षर लिहायचं आहे आणि त्याच्याखाली तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा ही मुलांच्या प्रगतीबद्दल असेल किंवा स्वतःची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये लिहायची आहे. आणि यानंतर हे पान घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि हनुमानांना हे तुम्हाला पान तुमची इच्छा व्यक्त करत अर्पण करायचं आहे. कारण या दिवशी mangalwar आहे. mangalwar हा साक्षात भगवान हनुमानांचा वार आहे आणि या दिवशी आपण इच्छापूर्तीसाठी हा उपाय केला तर नक्कीच मनातील कितीही कठीण इच्छा ही 100% पूर्ण होते असं म्हटलं जातं. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, कुठलंही काम तुम्ही करायला गेले की ते काम पूर्ण होत नसेल, तसेच सतत दुःख, अडचणी, संकट तुमच्या मागे लागलेले असेल, काही इडापिडा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं लाल चंदन घ्यायचं आहे आणि लाल चंदन घेऊन हे तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. लाल चंदनाची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि ही पेस्ट घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतरनं आपण जे शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगावरती तुम्हाला हे चंदन जे आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. आता हे चंदन कुठे लावायचं आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ते लाल चंदन जे आहे तर ते लावायचं आहे आणि यानंतर ना तुम्हाला 5 मिनिटाने ते चंदन लावलं आहे तर ते पुन्हा थोडंसं काढून घ्यायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतरनं तुम्हाला ते चंदन घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या झाडापाशी जायचं आहे किंवा महादेवाच्या मंदिराबाहेरच बेलवृक्ष हे असतंच. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने ते बेलाच्या पानावरती किंवा फळावरती ओम हे अक्षर लिहायचं आहे आणि हे अक्षर लिहिल्यानंतरनं तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्ही हा एक उपायसुद्धा इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करू शकता. जेव्हा तुम्ही हे लाल चंदन शिवलिंगावरती लावणार आहेत त्यावेळी तुम्हाला सोबत पाणी घेऊन जायचं आहे. हे लाल चंदन तुम्ही लावल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला स्वच्छ पाणी हे शिवलिंगावरती अर्पण करूनच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी राहत असेल, तसेच घरामध्ये सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी जर घडत असेल तर तुम्हाला या योगिनी एकादशी दिवशी 5 वृक्षाची 5 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. जसे की बेलाचं एक पान घेऊ शकतात, तसेच तुम्ही लिंबाचं एक पान घेऊ शकतात, तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं नाही, शमीचं पान तुम्ही घेऊ शकतात किंवा इतर कुठल्या फुलांचे झाडं आहेत, फळांचे झाडं आहेत तर त्यांची 5 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये ही 5 पानं तुम्हाला टाकायची आहेत. हा कलश तुम्हाला त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा आहे. जसे की एखादी व्यक्ती घरामध्ये आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा. त्याचबरोबर घरामध्ये एखाद्या व्यक्ती सतत अपयश येत असेल, कोणत्याही कामात यश मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल, अशा व्यक्तीवरून सुद्धा हा कलश जो आहे तो उतरून घ्यायचा. एक अर्धा तास तसंच घरात ठेवायचा. अर्ध्या तासानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावरती हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ज्या व्यक्तीची मनोकामना पूर्तीसाठी आपण हा उपाय करत आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन इच्छा व्यक्त करायची. नक्कीच तुमची इच्छा जी आहे तर ती 100% पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने हे अतिशय तीन उपाय तुम्ही योगिनी एकादशीला नक्कीच करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.